नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. मुंबईत मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन झालंय. 1.5 दिवसांच्या, 5 दिवसांच्या, 7 दिवसांच्या गणरायाचं विसर्जन झालं असून आता 10 दिवसानंतर सर्वत्र गणपती बाप्पांना भावूक होऊन गणेश भक्त निरोप देतील. मात्र सध्या कर्नाटकमधील एका गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान तणावाची परिस्थिती उद्भवल्याने पोलिसांनी गणपती बाप्पाची मूर्तीच स्वतःच्या ताब्यात घेतली आहे. त्यावरून आता काँग्रेस विरोधकांनी कर्नाटक सरकारला लक्ष्य केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कर्नाटकातील गणेश मूर्तीचा संदर्भ देत शिवरायांचा पुतळ्याचं राजकारण करणाऱ्यांना टोला लगावलाय. तसेच नाव न घेता राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानावरूनही काँग्रेसला लक्ष्य केलंय. राज्यातल्या सर्व खासगी आणि सरकारी शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करण्यात आलाय. अध्ययन आणि अध्यापन सक्तीचे करण्याबाबतचा शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे. एवढंच नव्हे तर परीक्षेचा निकालही ग्रेडऐवजी मार्क देऊन लावला जाणार आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सर्व माध्यमातील शाळांमध्ये मराठी विषयाची परीक्षा घेऊन श्रेणी स्वरूपात मूल्यांकन न करता मार्क्स देऊन मराठी भाषेच्या परीक्षेचे मूल्यांकन केलं जाणार आहे. 10 वर्षानंतर घरात पाळणा हलला, त्यामुळे संपूर्ण परिवारात आनंदी आनंद पसरला होता. मोठ्या थाटामाटात बारसा साजरा केला. बारसा करून बाळाला घेऊन पुण्यातील घराकडे परतताना मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्या 2 तरुणांच्या गाडीने बाळ असलेल्या गाडीला धडक दिल्याने या अपघातात बाळासह देसरकर कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा भीषण अपघात झालाय. मृतांमध्ये 1.5 महिन्याच्या बाळासह आई, आजी आणि 7 वर्षांच्या चिमुकलीचा समावेश आहे. शुक्रवारी हे कुटुंब अमरावतीहून पुण्याच्या दिशेने जात असताना लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ हा अपघात घडला. या वृत्ताने ऐन गणेशोत्सवातच देसरकर कुटुंबासह संपूर्ण गावावर दुःखाचं डोंगर कोसळलंय. केशर पान मसाला या कंपनीचे मालक हरीश मखीजा यांच्या पत्नी प्रीती मखीजा यांचा अपघाती मृत्यू झाला. हरीश मखीजा आणि त्यांच्या पत्नी प्रीती यांच्या कारचा टायर आग्रा लखनौ एक्सप्रेसवेवर अचानक फुटला आणि हा भयंकर अपघात झालाय. केशर पान मसाला कंपनीचे मालक हरीश मखीजा, त्यांच्या पत्नी प्रीती मखीजा, मद्य व्यावसायिक तिलक राज शर्मा यांच्या पत्नी आणि चालक असे चौघे जण प्रवास करत होते. या अपघातात प्रीती मखीजा यांचा मृत्यू झाला आहे, तर इतर सगळे प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024 मध्ये पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानला भारतीय संघाने पराभवाची धूळ चारली आहे आणि करोडो भारतीय चाहत्यांना पुन्हा एकदा नाचण्याची संधी दिली आहे. आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा 2-1 असा पराभव करत विजयी घोडदौड सुरूच ठेवली. आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये 5 पैकी 5 सामने जिंकून भारताने गुणतालिकेत अव्वल स्थान कायम राखलंय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर वर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.